नमस्कार, मी प्रसन्न जोशी. पुढारी न्यूजच्या मुद्दा लोकसभेचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं महाराष्ट्राची सांस्कृतिक उपराजधानी कल्याण डोंबिवलीच्या या मतदारसंघातून आपल्या सगळ्यांचं प्रेक्षकांचं स्वागत. कल्याण डोंबिवली मतदारसंघ, तो मतदारसंघ आणि लोकसभा याकडे आपण येऊच, पण एक महत्त्वाचं सांगितलं पाहिजे ते म्हणजे सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय ॲक्टिव्ह असणारा आणि त्याचप्रमाणे एकेकाळी आनंद दिघे यांचं ठाण्यापासून डोंबिवलीपर्यंत जो एक वरचष्मा होता त्याच्यामुळे गाजलेला अतिशय सजग असा मतदारसंघ आणि मतदार वर्ग असलेला असा हा मतदारसंघ आहे. भाजपनं एकेकाळी तर अनेक मतदारसंघ काँग्रेसचे बालेकिल्ले होते, मात्र भाजपनं इकडे आपला वरचष्मा तयार केला. रामभाऊ म्हाळगी ज्यांच्या नावाने भाजपची प्रबोधिनी आहे, कापसे असतील, जगन्नाथराव असतील, या सगळ्यांनी इकडे खासदारकी भूषवलेली आहे. त्यानंतर प्रकाश परांजपे यांनी शिवसेनेचा इकडे झेंडा गाडला आणि स्वतःचं एक वर्चस्व, शिवसेनेचं वर्चस्व उभं केलं. त्यानंतर अनेक गोष्टी गेल्या, पुलाखालून बऱ्यापैकी पाणी गेलं. मात्र जे काही असो, ठाणे कल्याण डोंबिवली हा एकूण परिसर जो मुळात ठाण्यातून तयार झालेला मतदारसंघ आहे, हा हिंदुत्वाचा बालेकिल्ला राहिला. त्यामुळे भाजप शिवसेना यांना इथल्या मतदारांनी भरभरून साथ दिली. यावेळी म्हणजे 2024ला हे वातावरण असंच आहे का? इथले सध्याचे खासदार आणि ज्यांच्यामुळे हा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत असणार आहे, कारण डॉक्टर shrikant shinde थेट मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, ते इथे आता पुन्हा एकदा उभे राहणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. जवळपास यासाठी कारण ते आपल्या चर्चेत येईल. भाजपची भूमिका या बाबतीतली थोडी वेगळी अशी चर्चा आहे. मधल्या काळात अनेक गोष्टी घडल्या ज्याचा उल्लेख नंतर चर्चेमध्ये येणार आहे. त्यामुळे काय होणार आहे या सीटचं, प्रश्न जिंकण्याचा नाही आहे, मार्जिन काय असणार आहे? कारण मी असं एक चर्चा ऐकलेली की शिंदे साहेबांना, डॉक्टर शिंदे यांना यावेळी देशातलं मोठं मताधिक्य पहिल्या टॉपचं घ्यायचं आहे, ते शक्य होणार आहे का? का इथे कार्यक्रम होणार आहे कल्याण डोंबिवलीमध्ये, ते आपण लोकांकडनं जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा सर्व डोंबिवली ठाणेकर, डोंबिवली आणि कल्याणकरांसाठी टाळ्यांचा कडकडाट. आपण सगळे आलात यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या प्रतिनिधींसाठी सुद्धा. आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणे लोकांची पहिल्यांदा आपल्या सगळ्या प्रतिनिधींची ओळख करून घेतो. मी पहिल्यांदा सगळ्यांची ओळख करून देईन. आपल्यासोबत आहेत दीपेश म्हात्रे, शिवसेना, त्यांचं स्वागत. मंदार हळबे भाजपची भूमिका मांडतील. Bhagwan Bhalerao, Republican Party of India. Prakash Bhoir मनसेची भूमिका मांडतील. सदानंद थरवळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. संतोष केणे, काँग्रेस. नंदू मालवणकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे भूमिका मांडतील. शिवसेनेपासून सुरुवात करेन हे जाणून घेण्यासाठी की इकडे shrikant shinde यांचं काम काय आहे ज्याच्यासाठी कल्याण डोंबिवलीकरांनी त्यांना निवडून द्यावा. शिवसेना.
इन्फ्रास्ट्रक्चरचं मोठं काम या शहरांमध्ये झालेलं आहे. त्याचबरोबर लोकांना रोजगार देण्याचं काम असेल, त्याच्याबरोबर मेडिकल सर्व्हिसेस, म्हणजे एक उच्च शिक्षित खासदार असल्यानंतर शहरामध्ये काय फरक पडू शकतो, तर लोकांना मेडिकल सर्व्हिसेस चांगल्या प्रमाणात मिळू शकतात, ते देखील डॉक्टरांनी केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात कामं देखील सुरू आहेत. आपण शिलफाटा रोडची ट्रॅफिकबद्दल नेहमीच वृत्तपत्रामध्ये असेल किंवा न्यूज चॅनलवर चर्चा करत होतो, पण आज तो रोड पूर्णपणे कॉन्क्रीटचा झालेला आहे. त्याचबरोबर पलावाच्या ब्रिजचं काम सुरू आहे. ही मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरची कामं या शहरामध्ये झाली.
याबद्दल कोणाला इकडे लोकांना, कोणत्याही पक्षाचे असेल किंवा सर्वसामान्य असेल, याबद्दल कोणाला बोलायचं आहे का?
एक म्हण आहे, दिखावे पे मत जाओ, अपनी अक्कल लगाओ. आता यांनी जे सांगितलं की बाबा शिळफाट्याचा जो रोड केला आहे, मानपाडा रोड केला आहे, तर त्यांच्या बाजूला जे भाजपचे बसलेले आहेत ना, त्यांनी तो रोड निकृष्ट असल्याची तक्रार केलेली आहे. त्याच्या पुढे काय, त्याच्या तक्रारीवर पुढे काय झालेलं नाही आहे, पण त्या तक्रारीचं काय झालं ते त्यांना विचारा.
shrikant shinde यांच्या कामाबद्दल भाजप महायुतीचा सहकारी भाग सहभागी म्हणून आपलं काय म्हणणं आहे?
नाही बघा, जेव्हा युतीचे खासदार म्हणून काम करतायत त्यावेळेला जिथे जिथे बघा तात्विक मतभेद असणं वेगळं आणि वैर असणं वेगळं. काही गोष्टींमध्ये तात्विक मतभेद असतील, काही आमच्या सूचना असतील त्या त्यांना पटल्या नाही, पण काम युतीचे खासदार म्हणून त्यांनी जे काम केलं त्याच्या बाबतीत आम्ही नक्की समाधान आहोत. आणि म्हणून तर आजही जेव्हा उमेदवारीची चर्चा होते तेव्हा आम्ही एकच म्हणतो की आमचा उद्देश एकच आहे, अबकी बार 400 बार मोदी साहेब परत पंतप्रधान झाले पाहिजे. युतीचा जो उमेदवार असेल त्याला निवडून देण्याचं काम भाजप 100% करणार.
shrikant shinde यांनी जे काम केले ते शहरी भागामध्ये केले, पण झोपडपट्टीमध्ये कुठे काम झालेलं नाही. झोपडपट्टीच्या समाज कल्याण खात्याचे 800 कोटी रुपये श्रीकांत शिंदेंनी या 1.5 वर्षामध्ये आणले, पण झोपडपट्टीमध्ये त्याचा काही उपयोग झाला नाही. झोपडपट्टी जशीच्या तशाच आहेत आणि जे विकास व्हायला पाहिजे झोपडपट्टीच्या भागातला तो अद्यापपर्यंत तो तसाच राहिलेला आहे.
म्हणजे मानकोली ब्रिज सुरू झाला आहे, पण तो लोकांसाठी खुला झालेला नाही आहे. ठाकुर्ली ब्रिज आहे तो पूर्ण झालेला नाही. आता मगाशी जर पलावाचा तुम्ही म्हटलं तर उदाहरण घेतलं तर पलावाचा जो काम चालू आहे एकदम धीम्या गतीने चालू आहे. तुम्ही अंबरनाथ, उल्हासनगर, डोंबिवली हा प्रदूषणाचा भाग आहे, त्याच्यावर काही विषय झाला नाही. नोकऱ्यांचा विषय काढला, ग्रोथ सेंटरचे फक्त आश्वासन दिले, ग्रोथ सेंटर आहे कुठे?
निधीचा सुकाळ आणि शहरांची धुळदाण हे खरं घोषवाक्य आता ह्या निवडणुकीत वापरलं गेलं पाहिजे. जसं
पण म्हणजे तुम्ही निधी आलाय मान्य करताय, एकनाथ म्हणजे श्रीकांत शिंदेनी निधी आणलाय मान्य करताय?
निधी आणला, जसं आता प्रकाश भोईर यांनी सांगितलं की मागच्या उद्धव साहेबांच्या आमच्या टर्ममध्ये नगर विकास मंत्री आणि आता मुख्यमंत्री, नाहीतर अदरवाईज एवढा निधी कुठल्या खासदाराला मिळाला महाराष्ट्रामध्ये आपण सांगावं. ठीक आहे, निधी मिळाला ह्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद, परंतु तो निधी आणला तो वापरला कशा प्रकारे जातोय ह्याच्याबद्दल निश्चितपणे लोकांच्या नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम आहे.
कल्याणशी रस्त्याला 7 वर्ष संघर्ष आम्ही करतो, माझी संघटना आहे. एक तरी रुपया दिलाय का त्या शेतकऱ्यांना मोबदला?
ते तर म्हणतात काम चाललंय, प्रगतीपथावर असं त्यांनी म्हटलं.
शेतकऱ्यांना मोबदला दिला का विचारा. शेतकऱ्यांना मोबदला दिला ना. ग्रोथ सेंटरमध्ये ॲक्विशन करताना पोलिसांचा दम देऊन दर निश्चित न करता शेतकऱ्यांचा जबरदस्तीने तिथे काम चालू आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल तर हा आपला नेवाळी प्रश्न आहे.
आमच्या शेतकऱ्यांच्या छातीवर गोळ्या मारल्या. आज बिल्डरांचे सातबारे होतात ना, शेतकऱ्यांना जमीन का परत देत नाही? सरकार कोणाचं? केंद्र सरकार, राज्य सरकार.
शिलपाटा रोडचं अधिग्रहण जे झालं ते काँग्रेसच्या काळामध्ये झालं, 2002ला झालं आणि त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही म्हणून 41 दिवसासाठी उपोषणाला बसले होते आणि त्या उपोषणाला तुम्ही देखील गेले होते. त्या लोकांना मोबदला देण्याचं आणि न्याय देण्याचं काम आत्ताच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं.
कल्याण डोंबिवलीला बकाल कोणी केलं? इतकी वर्ष सत्ता असलेली माणसं आणि आता जो विकास केलेला आहे, विकास भकास झालेला आहे. हॉस्पिटल असून द्या, हॉस्पिटलचं नियोजन आम्ही सांगितलं होतं. मी तुम्हाला तुम्ही आज स्वागत करतो. देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा आम्हाला 6,500 करोड मोठं आश्वासन दिलं होतं. हॉस्पिटलसाठी 100 करोडकडे, ह्याच्याकडे 100 करोड कुठे आहे? हॉस्पिटलची परिस्थिती बघा. जर एखादा माणूस आजारी झाला तर त्यांच्या हॉस्पिटलची परिस्थिती बघा.
इथं कळव्याला जे हॉस्पिटल आहे त्या कळव्याच्या हॉस्पिटलमध्ये जवळपास एकाच दिवशी 18पेक्षा जास्त मुलं तिथं वारलेले आहेत. म्हणजे हा आरोग्याचा जो प्रश्न आहे अत्यंत असा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या वालधुनीला जे भिंत बांधायला पाहिजे ती वालधुनीच्या भिंत तिथं इथं नाही आहे. या डोंबिवली परिसरामध्ये जो MIDCचा एरिया आहे तिथं प्रदूषण आहे. असे बरेच असे प्रश्न आहेत.
खासदारांनी निधी आणली, पण ही निधी लोकांसाठी नाही आली तर ही ठेकेदारांसाठी आली. कॉन्क्रीटचे रस्ते केले म्हणजे विकास होत नाही. आणि खासदाराचं काम काय असतं की खासदारांनी आज 10 वर्षात या लोकसभेत एक तरी असं हॉस्पिटल गव्हर्नमेंटचं आणलं का? एज्युकेशनसाठी चांगले मेडिकल कॉलेज किंवा इंजिनियर कॉलेज आणले का? तर नाही आणलं. आज आमच्या दिवा विभागात बघाल तर 5 लाखाच्या वरती लोकसंख्या असून आज पाण्यासाठी तिथे लोक तरसत आहेत. पण हे खासदार फक्त 5 MLT वाढवले, 10 MLT वाढवले, मंत्रालयातून हे करतात. मग कुठे हे पाणी आहे कुठे?
त्यांनी सांगितलं पाणी आणणं पण खासदाराचं काम आहे, मग नगरसेवक आणि तिथल्या लोकल लोकप्रतिनिधी काय करतील? खासदारांचं काम कायदे बनवणं असतं कायदे मंडळामध्ये, खासदाराचं काम पण ते खासदार ते सोडून आपली कामं इथे देखील करतायत. माझं एकच म्हणणं आहे की ज्या खासदारांनी काम केलं आहे त्याला केलं आणि केलं बोललं आपण बोललं पाहिजे.
त्यावेळी बॅनर लागले होते की एवढा निधी आणला, पण 3 वर्ष काय यांची हे झाली नाहीत, रस्त्याची कामं झाली नाही. बरोबर यांचं गुवाहाटीला जाऊन आल्यानंतर यांची कामं चालू झाली.
खूप मोठे मंत्री आहेत गडकरी साहेब, ज्यांनी 4 किंवा 5 वर्षांपूर्वी असं स्टेटमेंट केलं होतं की डोंबिवली एवढं घाण शहर मी भारतात पाहिलं नाही. तुम्ही कुठेही ते स्टेटमेंट वाचू शकता. आत्ता 1 वर्षापूर्वी मला वाटतं अनुराग ठाकूर इथे आले होते, त्यांनी ह्या लोकांना झापलं चक्क की स्मार्ट सिटीसाठी तुम्हाला जे पैसे पाठवले ते नक्की तुम्ही कुठे घातले. ही जर आमची परिस्थिती आहे आणि आमचे आमदार किंवा आमचे खासदार या विभागातले आमचे आमदार किंवा खासदार यांना नागरिकशास्त्र किती माहिती आहे मला माहीत नाही, त्यांनी ऑप्शनला टाकलं असेल.
त्यांची कामं काय ते माहीत नाही त्यांना. त्यांना कामं जी ते प्रामाणिकपणे करतात ती कामं असतात वर्षातून एकदा 5 ते 10-15 करोड रुपये खर्च करून दांडिया रास करणं, त्याच्यानंतर 2-3 करोड खर्च करून गोविंदा करणं, त्याच्यानंतर काही गाण्याचे नाचाचे कार्यक्रम करणं, हे कार्यक्रम आहेत त्यांचे.
बघा, ज्या वेळेला गडकरी साहेबांनी जी जी टीका केली होती त्यावेळची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये खूप फरक पडला आहे. ज्या वेळेला ती परिस्थिती होती ती सगळ्यांनी मान्यही केली, पण परिस्थितीमध्ये काळानुरूप बदल पडला. आज सगळीकडनं जसं जे शिवसेनेने पण मान्य केलं, इतर पक्षही मान्य करतात की निधी आला.
की रस्त्याची कामं सुरू आहेत, करोडो रुपयाचा निधी आला आहे, रोडची कामं होत आहेत, गार्डन्सची कामं होत आहेत, स्टेशन्सची कामं होत आहेत, स्टेशन रिमॉडेलिंग्स होतं. पण आपण ही सगळी कामं करत असताना लोकांची एक सामाजिक भूक देखील असते. ती सामाजिक भूक भागवण्याचं काम करणं हे देखील राजकारण्यांचं काम आहे. डोंबिवली ही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते. इथे विविध कार्यक्रम घेणं आणि आपली संस्कृती जपणं हे देखील राजकारण्यांचं एक काम आहे.
सांस्कृतिक भूक भागवण्यासाठी कार्यक्रम असतात आणि ती सुद्धा भूक आहे, ती सुद्धा नागरिकांची गरज आहे.
पोटाची भूक कोण भागवणार? जे सुशिक्षित, आता तुम्ही बघाल तर प्रत्येक वर्षी पदवीधर लाखोच्या संख्येने पदवीधर कल्याण लोकसभेतनं जात आहेत. तर मोदीजींनी सांगितलं होतं की 2 कोटी रोजगार देणार, तर रोजगाराविषयी त्यांचं काय मत आहे? 10 वर्षानंतर.
ठीक आहे, मी विचारतो.
ग्रोथ सेंटर आणि स्मार्ट सिटी ही फक्त शेतकऱ्यांच्या जमिनी बिल्डरांच्या घशात घालण्यासाठी, शेतकऱ्यांना व सर्वसामान्य नागरिकांना याचा काही उपयोग नाही. रेल्वेची आज
त्यांनी मगाशी म्हटलेलं आहे की एकनाथ शिंदे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून येतात, त्यांनी परतावा दिलेला आहे शेतकऱ्यांना, असा आता दावा त्यांनी केलेला आहे कॅमेऱ्यावर.
कागदावर दाखवा हो, कागदावर त्यांनी दिलं म्हणून.
दाखवावं.
परंतु आता या ठिकाणी गुंडशाही चाललेली आहे. हा संपूर्ण डोंबिवली, आता गणपत गायकवाडसारखं प्रकरण बघितलं असेल, पोलीस स्टेशनमध्ये तर गोळ्या घालू शकतात, एवढी जर दहशत यांची वाढत असेल तर मग डोंबिवलीची काय ओळख म्हणजे तुम्ही काय गुंडगिरी म्हणून करणार आहे?
आमदार गणपत गायकवाड आणि गोळीबाराचं प्रकरण याच्यामुळे जे समोर आलेलं आहे युतीमधल्या गोष्टी सगळ्या, याच्याकडे आपण दोघं नेमकं कसं बघता? सांगा, साक्षात मुख्यमंत्र्यांचं वास्तव्य असलेल्या ठिकाणी दोन महत्वाच्या नेत्यांमध्ये किंवा दोन महत्वाच्या पक्षाच्या संबंधितांमध्ये गोळीबार सारखी प्रकरण डायरेक्ट पोलीस ठाण्यामध्ये होतात, हा काय इतका फक्त स्थानिक वाद म्हणायचा?
तो बघा, आज गणपत गायकवाड एक सत्ताधारी पक्षाचे आमदार जरी असले, हे गोळीबार झाल्यानंतर त्यांच्यावर देखील पोलीस कारवाई झालेलीच आहे ना. कुठे त्यांना असं अभय दिलंय का बाबा त्यांना सोडून दिलंय? जे गुन्हा करतील त्यांच्यावरती कारवाई होणार आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब, हे इतर राजकारणामध्ये जास्त गुंतलेले असतात. खरं म्हणजे आपण एक RR पाटलांसारखा गृहमंत्री बघितला आहे की ज्यांचा ह्या राज्यामध्ये काय वचक होता, आणि आता हे लोक म्हणत असतील वैयक्तिक भांडण, पण तो पोलीस स्टेशनला गोळी करण्यापर्यंत जातो.
की लोकांमध्ये एक अशी वदंता आहे, मला माहीत नाही खरी खोटी, की 56 इंची छाती असं काहीतरी म्हटलं जातं, गेल्या 10 वर्षापासून आम्ही ऐकतोय. मग ते 56 इंची छाती आणि तो पक्ष पूर्ण लोकांची वदंता आहे, माझी नाही, की तो पक्ष वांज आहे का, की इकडनं ह्याला सीडी दाखव, ह्याला ईडी दाखव आणि आपल्या पक्षात घे, याला राज्यसभेत पाठव, याला लोकसभेत पाठव. बरं, ज्यांना ईडीचे धाक दाखवून आपल्याकडे घेतले ते धुतले गेले का हो सगळे? मी नावं घेऊ का आता? नावं घेतली तर हीच माणसं मला मारायला काढतील हो.
कारण उद्या काँग्रेस जर टीका केली असतील तर भाजपा बोलले असते, काँग्रेसवाले आमच्यावर आरोप लावतात. आता जे जे मुख्यमंत्री म्हणा किंवा पंतप्रधान म्हणा, ज्या नेत्यांवर टीका केली त्यांना आतमध्ये टाकण्याची भाषा केली, ते त्यांच्या पक्षात आल्यानंतर एकदम स्वच्छ होतात.
ते जे काय इलिगल कामं चालू आहेत हे कोणी बांधलेली आहेत? एवढे इलिगल कामं झालेली आहेत, एवढे इलिगल कामं होतात.
कोण अभय देतं इलिगल कामांना? मग
सत्ताधारी पक्ष देतोय ना, आणि कोण देतोय? आणि अजूनही भरघोस इलिगल कामं चालू आहेत.
कल्याण डोंबिवली दोन्ही सगळ्या
कल्याण डोंबिवलीमध्ये महानगरपालिकेमध्ये इलिगल कामं भरघोसपणे चालू आहेत, तर त्याला जबाबदार कोण?
एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली घोषणा त्यांनी जर कुठली विधानसभेमध्ये केली असेल की अनधिकृत बांधकामांना कुठेही अभय दिलं जाणार नाही. त्याच्यानंतर मी तुम्हाला कल्याण डोंबिवलीतला गाजलेला विषय आत्ताचा सांगतो की रेरा प्रकरण, कल्याण डोंबिवलीत 66 बिल्डिंगींना खोटा रेरा होता, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम अनधिकृत बांधकाम करणाऱ्या देखील एकनाथ शिंदे साहेबांनी केलेलं आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की हे अनधिकृत बांधकामं जी होतात त्यांना काही लोक अभय देण्याचं काम करतात, त्यांच्या विरोधात राज्य सरकारने ठोस भूमिका घेतलेली आहे.
की राष्ट्रीय पातळीला जे चाललेल्या विविध संस्थात्मक पातळीला ज्याला डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूशन्स म्हणतात ते असेल, किंवा या दादांनी प्रश्न विचारला की अरे काय चाललं, एवढा मोठा पक्ष आहे ते इतकी इन्कमिंग का, ज्यांच्यावरती तुम्हीच टीका केली होती याबद्दल?
नाही, मोठा पक्ष आहे, इन्कमिंग का? तो पक्ष मोठा आहे म्हणूनच इन्कमिंग आहे.
ज्यांच्यावर तुम्ही आरोप केले होते,
मोदीजींवर विश्वास आहे म्हणून लोक येत आहेत.
किरीट सोमय्यांनीच आरोप केले होते आणि आज तेच किरीट सोमय्या गायब झालेले आहेत.
असं कुठल्या नेत्याबद्दल झालंय सांगा की त्याला ईडीची पहिले नोटीस गेली, तो भाजपमध्ये आला, नंतर त्याच्यावरची ईडीची कारवाई किंवा त्याची प्रोसेस बंद झाली आणि त्याला क्लीन चिट दिली गेली, असं झालंय का सांगा ना?
ईडीने गुन्हे मागे घेतले.
नरेंद्र मोदीजींनी एक मस्त छान घोषणा केली होती, न खाऊंगा न खाने दूंगा. तर न खाने दूंगा अशा करता होती की इतर पक्षातल्या लोकांना न खाने दूंगा, त्यांना आमच्या पक्षात घेऊन त्यांना क्लिअर करा.
56 इंची छाती काय करते? 56 इंची छाती नाही, आज 70 वर्षामध्ये जी घाण करून ठेवली होती ती घाण साध्य करता करता 12 वर्ष लागली.
त्यावेळी काम झालं म्हणून तुम्ही इथे उभे आहात, नाही तर असे राहिले पण नसते, तुम्ही जेलमध्ये गेले असते.
जेलमध्ये इमर्जन्सीच्या वेळेला गेलो होतो, इमर्जन्सी कोणी लावली?
रेल्वेच्या गर्दीमध्ये चाकरमानी रोज मरतोय गर्दीने, त्यासाठी ठोस उपाय काय केले फक्त तेवढं सांगा.
JNURM अंतर्गत 160 बसेस आणल्या होत्या, त्या बसेसच्या सगळे पार्ट्स या लोकांनी विकून खाल्लेत. आम्ही दोघे भाऊ भाऊ जे भेटेल ते वाटून खाऊ या हिशोबाने हे लोक गेले 30 वर्ष काम करतायत. पावसाळी गटारं जी आहेत ती ठेकेदारांच्या घशात घातलेली आहेत, मोठे नाले आहेत ते ठेकेदारांच्या घशात. म्हणजे JCB पोकल्यांनी जर ठेकेदार कचरा उचलू शकतो तर महानगरपालिका लावू शकत नाही का?
की एकनाथ शिंदे साहेब हे जे अनधिकृत बांधकाम आहेत त्याच्यावर कारवाई करणार आहेत, पण उल्हासनगरचा तर प्रस्ताव मांडला आहे की अनधिकृत बांधकाम अधिकृत करा.
उल्हासनगर आणि डोंबिवलीचं कंपॅरिझन होऊ शकत नाही. उल्हासनगरचे ते बॅरॅक्स आहेत, ते त्या त्या वेळेला त्या स्वातंत्र्य सेनानीच्या त्या सगळ्या फाळणीच्या वेळेला आलेल्या घटना आहेत, त्यामुळे त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आणि तिथली गरज वेगळी आहे. कल्याण डोंबिवलीची गरज आणि कल्याण डोंबिवलीच्या परिस्थिती वेगळी आहे, ह्या दोन्ही गोष्टी कंपेअर होऊच शकत नाही.
उल्हासनगरमध्ये जे 40 वर्षापूर्वीचे नाही, आत्तापर्यंत 2015-16पर्यंत जे अनधिकृत बांधकाम आहे, जे 20 रुपये स्क्वेअर फुटाने चालत होते, ते बांधकाम आता जे ते रेग्युलाइज करण्यासंदर्भातला कायदा केलेला आहे.
हिंदुत्ववादी बेल्ट मानला जातो ठाणे कल्याण डोंबिवलीपर्यंतचा सगळा. मला हा विचारायचा आहे आपल्या लोकांना की राम मंदिर बनलं, इकडे मोठा उत्सव वगैरे झाला, बातम्या आम्ही पण पाहिलेल्या आहेत, याचा नेमका इम्पॅक्ट कसा वाटतोय तुम्हाला राम मंदिर?
राम सगळ्यांचा आहे, रामाला सर्वच मानतात, सर्व आमचे देव आहेत ते. पण ह्याच हिंदुत्वाचा आव आणणाऱ्या हिंदुत्वाचा आव आणणाऱ्या या सरकारच्या काळामध्ये डोंबिवली कल्याणमधली 100पेक्षा जास्त मंदिरं अनधिकृत ठरवून तोडली गेली. मग त्या मंदिरांमध्ये देव राहत नव्हता का?
स्टार्टिंगला राजीव गांधीच्या हस्ते सुरुवात झाली होती राम मंदिराची. हा टाळे उघडले होते.
टाळा उघडलं होतं म्हणतात, बाबरीचं टाळा उघडलं होतं.
टाळा उघडला होता नाही, त्याच्या सुरुवातीला जे आहेत सगळे सांगत होते राम हा नाही.
मी पण 2014ला मोदींना बघूनच त्या वोट मत केलं होतं. ठीक आहे, राम मंदिरासाठी केलं होतं, आम्ही राम मंदिरासाठी मत दिलं, राम मंदिर झालं. आता मला त्यांना एक विचारायचं आहे, 15 लाख येणार होते ते कधी येणार? 15 लाख आलेत का?
खासदारांनी जवळपास 1 किलो तूर डाळ आणि 2 किलो साखर वाटप ही संपूर्ण लोकसभा क्षेत्रात वाटल्या गेली. जवळपास त्याचा आकडा 5 कोटी आहे. जर एका किटची किंमत 150 रुपये होते तर 150 गुणिले 5 लाख याची किंमत 70 ते 80 कोटी होते. या पैशाचं नियोजन होतं कसं?
ही सरकारची योजना होती, रेशनिंगवरती जी योजना असते, आपण आनंदाचा शिधा जी योजना आहे त्या योजनेतनं ही पॅकेटं वाटली गेली.
बघा, अपूर्ण असलेलं राम मंदिर त्याचं उद्घाटन करून हा फक्त निवडणुकीसाठी केलेला जुमला आहे.
राम मंदिर झालं हा देशासाठी अभिमानाची गोष्ट आहे, श्रद्धेची गोष्ट, ही महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु त्याची कॅश ही निवडणुकीसाठी करणं कितपत योग्य आहे?
मंदिर पूर्ण कधी होतं? जेव्हा एखाद्या मंदिराचा कलशारोहण होतो तेव्हा ते मंदिर पूर्ण झालं असं म्हणतात. त्याच्या आधी देवाचा कलशारोहण करायच्या आधी देवाची प्राणप्रतिष्ठा करावी लागते आणि प्राणप्रतिष्ठा आत्ता झालेली आहे. कलशारोहणाचा कार्यक्रम अजूनही बाकी आहे, त्यामुळे ते अपूर्ण राम मंदिर नाही.
काँग्रेसवर टीका करतात, काँग्रेस कुठे म्हणतंय? रामाला तर आम्ही मानतोच, प्रत्येकाच्या शरीरात आत्माराम बसला.
काँग्रेस म्हणते रामाला तर आम्ही मानतोच, मग मुद्दा काय तुमचा?
काँग्रेसनी कोर्टात ॲफिडेव्हिट देऊन सांगितलं होतं राम नावाचं असं काही अस्तित्वातच नव्हतं, असं म्हणणारे काँग्रेसवाले.
राजकारण करूच नाही, कारण जनतेच्या पैशाने हा राम मंदिर झालाय.
बरोबर आहे, बरोबर आहे, मी सहमत.
हा निवडणुकीचा मुद्दा होऊच शकत नाही आणि डोंबिवली शहरातून सर्वात जास्त देणगी पावत्या काढला, तो पैसा राम मंदिरापर्यंत पोहोचला का?
मुळात राम मंदिर उभारण्यात भारतीय जनता पक्षाचा काही काडी मात्रा वाटा नाही. सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिले त्याच्यामुळे ते
की यावेळी महायुतीचा उमेदवार नेमका कोण? कारण आता जरी ते म्हणत असले आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत, तरी हे लपून राहिलेलं नाही की भाजपची इथून लढण्याची इच्छा आहे.
आज 2 टर्म आम्ही श्रीकांत शिंदेना निवडून दिलं युतीचे उमेदवार म्हणूनच. या लोकसभेचा आजपर्यंतचा इतिहास आहे, किती कमी जास्त कुठेही काय झालं, डोंबिवलीच्या मतदान झालं की इथला खासदार निवडून येतो.
मेळावे झाल्यानंतर मग जी काही वादावादी आम्हाला स्थानिक पातळीला बघायला मिळाली होती त्याचा नेमका अर्थ काय होता?
की या लोकसभेचा पुढचा खासदार डॉक्टर shrikant shinde असणार आहे आणि डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी जे काम या लोकसभेमध्ये केलेलं आहे गेल्या 10 वर्षामध्ये, मला वाटत नाही की त्यांच्यासमोर तोडीस उमेदवार या सगळ्या पक्षांकडे मिळून देखील असेल.
तुमचे उमेदवार कोण? आदित्य ठाकरेंचं नाव सर्वाधिक चर्चा.
1996 पासून हा मतदारसंघ शिवसेनेचा आहे, मूळ शिवसेनेचा, आणि तो मूळ शिवसेनेचाच राहील हे इथले मतदार सिद्ध करतील.
ठाकरे गटाचा जो हक्क आहे तो आम्ही आघाडीचा ठरवू, आघाडीचा उमेदवार आणणार.
ना उमेदवार सांगितला तर उद्या ईडी आणि सगळी पाठीमागे लागेल त्या उमेदवाराच्या.
राजसाहेबांनी आम्हाला आदेश दिला तर आमचे राजूदादा 100% निवडून येतील.
ते म्हणले की उमेदवार कोण आहे ते सांगा. उमेदवार कोणीही असू द्या, जनतेला माहिती आहे कोणाला निवडून द्यायचं आहे, त्यांच्या हातातच चावी आहे, ते बरोबर निवडून देणार.
आणि खासदारांना असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही कमलावर लढलं तर तुम्हाला तिकीट देऊ, नाही तर कल्याण लोकसभेत तिकीट देणार नाही.
की खासदार हे श्रीकांत शिंदेच असतील, पण ते कुठल्या चिन्हावरती लढणार आहे हे जरा एकदा त्यांनी सांगितलं.
माझ्यासाठी नवीनच आहे, शिंदेचं चिन्ह सुद्धा डिस्प्युटेड आहे की कमळ का धनुष्य, मी येतो विचारायला ते.
महाविकास आघाडीमध्ये कोणी लढायचं आणि कुठल्या चिन्हावर लढायचं, कारण त्यांची चिन्हच बऱ्याच जणांची नाही आहेत, तेव्हा त्यांच्यामध्ये संभ्रम असल्यामुळे ते प्रयत्न करतायत की समोर समोर असा संभ्रम निर्माण करण्याचा.
लोकांच्या प्रतिक्रिया आपल्याला या निमित्तानं बघायला मिळाल्या. अगदी रस्त्याच्या आणि रेल्वे स्टेशनच्या फलाटाच्या मुद्द्यापासून राम मंदिरापर्यंत इकडचे कल्याण डोंबिवलीकर किती सजग आहेत हे मुद्दा दिसून तर आलाच, पण त्याचवेळी टोले आणि टोमणे सुद्धा बघायला मिळाले जे या नगरीच्या सांस्कृतिक विश्वाशी परिचित असे आहेत. एक मात्र नक्की इथे सुद्धा जे अनेक मतदारसंघामध्ये बघायला आपल्याला मिळालं ते जरी साधारणपणे असं चित्र असलं की साक्षात मुख्यमंत्र्यांचा असा एका अर्थानं मतदारसंघ त्यांच्या चिरंजीवांचा आहे, मोठ्या प्रमाणात रसद आणि निधी इकडे पुरवला गेलेल्या सरकारी योजनांच्या माध्यमातून, तरी सुद्धा पक्षांतर्गत वादविवाद आणि ऐनवेळी बदलणारी समीकरणं यामुळे काही वेगळ्या गोष्टी घडतील का सध्या तरी कल्पना नाही. अजून यादी सुद्धा यायची आहे, कोण कुठे कसं उभं राहतंय ते. तुर्तास आपण इथेच थांबूयात. हा होता मुद्दा लोकसभेचा कल्याण डोंबिवलीमधून नव्या मुद्द्यासह नव्या लोकसभा मतदारसंघात. पाहत रहा pudhari News.